टॅरोमध्ये हे जे कार्ड्स आहेत ते नेमके कार्ड्स म्हणजे काय आणि ते कसले सिम्बॉल्स आहेत?
हां. आता जसं तू म्हणालीस की मेजर आर्काना आहे, जसं मी फूल कार्डचं आता तुला सांगितलं. तर फूल कार्डमध्ये कसं आहे, बिगिनिंग ऑफ लाईफ. जसं आता बघ, जेव्हा लहान मूल जन्माला येतं आणि जन्माला आल्यानंतर तो आपल्या जीवनाची सुरुवात करतो. आपली लाईफ हळूहळू तो एक्सप्लोअर करत जातो. त्याच्यानंतर एक कार्ड आहे the the wheel of fortune. तर व्हील ऑफ फॉर्च्यून म्हणजे काय? तुम्ही एक तुमचा आय तुमच्या तुमचा बर्थ झाला, तुम्ही आईच्या उदरातून आलात, तुम्ही एक्सप्लोअर करत करत एका ठिकाणी आलात. आता तुम्हाला काय करायचं आहे? नुसतं आईकडेच बसून राहायचं आहे का? आई-बाबांकडे नाही. मग त्या मुलाला आपण स्कूलमध्ये टाकतो. मग त्या तो शिकायला सुरुवात करतो.
हं, हं.
बरोबर आहे? That is the real life start होते त्या मुलाची. तर ती कुठून स्टार्ट होते? The the wheel of fortune म्हणून कार्ड आहे. तर तिथून त्याची जर्नी स्टार्ट होते. आता तिथून त्याची जर्नी स्टार्ट झाल्यानंतर मग मध्ये भरपूर गोष्टी येतात. मग त्याला एखादी मुलगी मिळते. मग तो प्रेमात पडतो, मग लग्न करतो, मग तो एज्युकेशन घेतो, मग त्याच्यानंतर तो जॉब करतो. मग जॉब केल्यानंतर त्याला अजून कुठेतरी पुढपर्यंत जायचं आहे आणि मग तिथे जाऊन त्याची एका लेव्हलला जाऊन जर्नी थांबते. थांबत नाही तशी, त्या डेस्टिनेशनला तो पोचतो. म्हणजे फुलपासून चालू होते डेस्टिनेशन आणि थांबते the world कार्डला जाऊन.
अच्छा.
तर वर्ल्ड कार्ड हे मेजर आर्कानामधलं कार्ड आहे. तर the fool हे मेजर आर्कानातलं पहिलं कार्ड आणि the world card हे शेवटचं कार्ड. म्हणजे तेथे काय झालं की तुम्ही सगळं आयुष्य आणि जग काय आहे, दुनियादारी काय तुम्ही शिकलात. तर हे सायकल झालं, one cycle of life complete झालं. पण हे वन सायकल ऑफ लाईफ नुसतं कंप्लीट होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आपले एलिमेंट्स यूज करावे लागतात. आता आपल्या प्रत्येक माणसामध्ये जलतत्व आहे, अग्नितत्व आहे, पृथ्वीतत्व आहे, वायुतत्व आहे. आता समज तू वायुतत्व म्हणजे काय? जसं आता मी ॲरीजबद्दल बोललीस, म्हणजे मेष राशी हे फायर एलिमेंट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ॲग्रेशन आहे.
काय?
आता अर्थ एलिमेंटमधलं कुठलं आपण कार्ड घेऊयात, तसं टॅरोमध्ये पण अर्थ एलिमेंटचे कार्ड्स आहेत, जे आपले पेंटाकल्स म्हणतो आपण त्यांना, आणि फायर एलिमेंट्सला आपण म्हणतो की वॉन्ड्स म्हणतो.
अच्छा.
तर ते जे वायू अरे अर्थ एलिमेंटचे जे कार्ड्स आहेत ते म्हणजे काय? तर आपल्याला ह्या जगामध्ये सर्वायविंग करण्यासाठी काहीतरी करावं लागतं. Without surviving we can't live our life. That is a material world. आपण सगळे मटेरियल वर्ल्डवरती आलो आहे, फिजिकल वर्ल्डवरती आपण ॲक्झिस्टंट झाली, आता आपल्याला काहीतरी करायचं आहे. तर ते म्हणजे अर्थ एलिमेंट. त्यानंतर येतं वायुतत्व. वायुतत्व म्हणजे विचार. तुम्ही विचारांमुळे त्या सगळ्या गोष्टी घडतात. आता वायुतत्वाची राशी म्हटली तर कन्या राशी आहे आणि वायुतत्वाची जेमिनी राशी पण आहे, तुला राशी पण आहे. म्हणजे काय झालं की वायुतत्व म्हणजे तुमच्याकडे आलेले आयडियाज, तुम्ही किती ॲनालिटिकल आहे. मग तुमचे विचार चांगले, वाईट, कन्स्ट्रक्टिव्ह, डिस्ट्रक्टिव्ह, ते सगळं वायुतत्वामध्ये आलं.
हे सगळं टॅरोमध्ये पण तेवढं तसाच प्रकार असतो.
तसंच सेम आहे, तसंच्या तसंच आहे.